शहरातील तहसील कार्यालयाजवळ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन करण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती पदाधिकारी व विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी बुद्धवधना सामूहिकरित्या म्हटली यावेळी माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील प्राध्यापक निरंजन डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार प्रकट करून तरुणाईला वेस्तापासून दूर राहण्याचा सल्ला दिला याप्रसंगी माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात उत्सव समितीचे शशिकांत बैसाने प्राध्यापक मधुकर मंगळे बन्सीलाल बोरसे ज्ञानाभाऊ पाटोळे प्राध्यापक निरंजन वेंदे ऍडव्होकेट अरविंद कुमार मगासे अॅडव्होकेट चंद्रकांत बैसाने प्राध्यापक आर के पवार अनिल बोरसे प्राध्यापक सारनाथ बोरसे मिलिंद पाटोळे विजय अहिरे संजय ढिवरे ऍडव्होकेट विनोद पाटील भिला पाटील प्रकाश चौधरी मुकेश बोरसे प्रकाश नगराळे पत्रकार यादवराव सावंत तलाठी अशोक गिरणार भीमराव सोनवणे अनंत पवार गोपनीय पोलीस किरण पाटोळे होमगार्ड यांसह हो, शहरातील समाज बांधव उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अडुसष्ट पुण्यतिथी निमित्ताने आज पूर्ण देशात बाबासाहेबांना मानवंदना करण्यासाठी सगळे अनुदायी आणि संपूर्ण देश ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि घटनेच्या माध्यमात आमच्यासारखे सर्वसाधारण माणसांना एक घटनेमध्ये पदसिद्ध अधिकार म्हणून आमदार होण्याचा मान जो दिला ते ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाला संपूर्ण जनतेला हे ज्ञात आहे तर डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी घटना लिहिली नसती तर लोकशाही आली नसती म्हणून ह्या घटनेमध्ये सगळे समाज सामोरून बाबासाहेबांनी आज सर्वसाधारण प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी केलेलं आहे म्हणून या अडुसष्ट वर्षी निमित्ताने सगळ्या आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या वृद्धांना तरुणांना ही स्फूर्ती देण्याची ठरेल अशी भावना या निमित्ताने मी आज व्यक्त करतो आणि पुन्हा बाबासाहेबांना आर्धांजली अर्पण करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मार्ग दाखवणारे महामानव भगवान गौतम बुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बाबासाहेबांना कोटी प्रणाम करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना समान अधिकार असे दिलेले आहेत त्याच्यातच बाबासाहेबांनी दिलेला जो संदेश आहे समाजाच्यासाठी मी या ठिकाणी सांगतो की शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा संघर्ष करा याचा अर्थ युद्ध करा असं नाही आपण सर्वांनी संघटित होऊन आपल्यावर जो होणारा अन्याय अत्याचार जो आहे त्याच्यासाठी आपण लढा दिला पाहिजे बाबासाहेबांनी ती दिलेली शिकवण आहे तर आज आपल्याला सर्वांना संघटित होण्याची फार गरज आहे आणि म्हणून या मा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी सर्व समाज बांधवांना आणि सर्वांना बांध या ठिकाणी एक सांगू इच्छितो की आपण सर्वांनी संघटित होऊन आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात बाबासाहेबांनी दिलेली शिकवणीप्रमाणे किंवा बाबासाहेबांनी दिलेला जो आपल्याला मार्ग आहे त्या संविधानाच्या मार्गानुसार आपण आपल्या सर्वांना समान हक्क समान अधिकार आणि होणारा आणण्याच्या चा प्रतिकार आपण केला पाहिजे आणि सर्वांनी संघटित होण्याची फार गरज आहे आज या निमित्ताने अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिल्यानिमित्त सर्व समाज बांधवांना तरुणांना या या ठिकाणी मी सांगू इच्छितो सर्व तरुण बांधव जे काय त्यांनी व्यसनापासून आलिप्त राहणं फार गरजेचं आहे व्यसनामुळे काही तरुण बांधव जे काय आहेत ते म मार्गा आपल्या जीवनापासून मा जीवन क्रमांक त्याच्यापासून ब भरकटतात आणि कुठेतरी काहीतरी त्या अनुचित असे प्रकार घडवतात <ण्णाग>